खटाव ग्रामपंचायतीच्या गैरकारभाराची चौकशी सुरू. मिरज पूर्व भागातील खटाव ग्रामपंचायतीच्या गैरकारभाराची चौकशी करण्यात आली. मिरज पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी ज्ञानदेव मडके यांच्या अध्यक्षतेखाली नियुक्त करण्यात आलेल्या समितीने सखोल दप्तर तपासणी केली. विविध शासकीय योजनेमध्ये गैरव्यवहार, दोषींवर कारवाई करण्याची मागणी ग्रामपंचायत सदस्य संजय कागवाडे, ग्रामस्थ परशुराम बनसोडे, गणेश खटावकर यांनी केली होती. ग्रामसेवक संजय कुमार गायकवाड स्वतः पोट ठेकेदार म्हणून काम करत असल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला होता. तसेच ग्रामपंचायतच्या इमारतीवर नागरी सुविधा, जनसुविधा 15 वित्त आयोगातून खर्च करण्यात आलेल्या निधीची दप्तर तपासणी करण्यात आली. ग्रामपंचायतमध्ये बेकायदेशीर कामगार भरतीचा आढावा घेतला. ओढापत्रातील 14 लाख रुपयांचा रस्ता मुरमीकरणाची स्थळ पाहणी चौकशी समितीने केली. विविध निविदा प्रक्रियेची तपासणी, सलगरे रस्त्यावर ओढापात्र मुजवून केलेल्या रस्त्याची पाहणी समितीने केली. यावेळी सहाय्यक गटविकास अधिकारी ज्ञानदेव मडके, मदन यादव, शिवानंद कोळी यांनी तपासणी केली आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.